निवडणूक 20 तारखेला होते, प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. आपण आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील रांजणगाव या ठिकाणी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची देवदत्त निकम यांच्या प्रचारासाठी सभा पार पडलेली आहे आणि सभा पार पडल्यानंतर या सभेसाठी आलेले काही लोक, काही कार्यकर्ते, नागरिक आपल्या समोर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांना काय वाटलं. तुम्ही सभेला गेला होतात का आता? काय म्हटले अमोल कोल्हे?
कोल्हे साहेबांनी सगळे मुद्दे मांडले.
काय मुद्दे होते त्यांचे?
ते बोगद्याचा मुद्दा मांडला. दुसरी गोष्ट, ऐन वेळेला शरद पवारांना सोडून गेलेली मंडळी आणि तुमच्या वडिलांना तुम्ही जर सोडलं तर त्या वडिलांना काय वाटत, असे मुद्दे मांडले.
दोनच दिवस राहिलेत निवडणुकीला. वातावरण कसं आहे या 42 गावामधलं?
42 गावामध्ये 80% वातावरण.
कुणाचं?
तुतारीच.
का बरं एवढं वातावरण आहे?
ते काय झालं, कंटाळलेत लोक.
कशाला?
काम नाही करते, नुसताच मोठ्यापणा, मोठ्यापणा नुसता.
मोठेपणाला का कंटाळलेत?
आणि वरंदाज.
कशाला कंटाळेत?
ते कंटाळे त्याच्यासाठी की प्रत्येक जे पुढारी आहे, आमदार, खासदार, ते आतापर्यंत स्वतःच्याच कुटुंबामधले पद निर्माण करीत होते, दुसऱ्याला चान्स देत नव्हते. एखाद्या शेतकऱ्याला जवळ घेऊन त्यांनी मोठं कधी केलं नाही.
केलं नाही. वळसे पाटील विकासाच्या मुद्द्यावर मतदान मागतायत, बोगद्याच्या मुद्द्यावर मागतायत, त्याचा परिणाम काय होईल?
आता विकास स्वतःचा केला त्यांनी, दुसऱ्याचा नाही केला.
काय परिणाम होईल का? शरद पवारांनी पराभव करा म्हणून आवाहन केलंय, लोक ऐकतील हो शरद पवारांचे?
100%.
ऐकतील. निवडणूक लागलेली आहे, 42 गावांमध्ये कोणाची हवा आहे?
42 गावांमध्ये म्हणण्यापेक्षा का काय महाराष्ट्रात शरद पवारांची सीट येणार आहे. त्यांनी सांगितले, ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली टोटल सगळ्या आमदारांना पाडा म्हणले आहे.
आपण इथं वळसे पाटलांसारखा तगडा उमेदवार आहे, विकासाच्या मुद्द्यावर ते मतं मागतायत. देवदत्त निकम त्यांना कशी टप देणार?
अहो, इथं अजित पवारच पडणार आहे, वळसे पाटलांचं कुठे जाणार ठाण पत्ता लागणार आहे ना.
काय बरं, अजित पवार आणि वळसे पाटलांचं काय संबंध आहे?
आणि जिथं शरद पवारला सोडलं ना ते मतदारांना आवडले नाही, बाकी काहीच म्हणायचं आपलं. वळसे पाटील
42 गावांमधलं वातावरण काय?
42 गावामधून जे अमोल कोल्हेला जे लीड भेटलं त्याच्या डबल लीड भेटणार आहे आता निकम साहेबांमुळे.
भेटेल का?
बेचाळ गावातील लोक फक्त शरद पवारांच्या मागे आहे आणि शरद पवारांनी निकम साहेबांना उमेदवारी दिलेली आहे, त्याच्यामुळे निकम साहेब हे बेचाळ गावातून 100% लीड घेणार, वेग घेणार. आणि शिरूर आंबेगावच्या स्वाभिमानी जनतेला एवढं दाखवून द्यायचे की शरद पवारांमाग, शरद पवारांना साथ देऊन हा स्वाभिमान जिवंत आहे, एवढं शिरूर आंबेगावच्या जनतेला दाखवून द्यायचे.
शरद पवारांना एवढं प्रेम काय?
शरद पवार प्रेम आहे. शरद पवार हे सगळ्या जनतेचा पहिला पण शरद पवार तो एक विचार आहे, तो विचार, हा विचार महाराष्ट्रात कधीच सुटणार नाही.
शरद पवार अमोल कोल्हेंची कसा प्रतिसाद होता?
प्रतिसाद हा 100% होता.
आणि सांगायचं झालं तर 42 गावांमधून हे जे अमोल कोल्हे साहेबांना जितकं लीड होतं त्याच्यापेक्षा थोडं काही जास्त लीड हे निकम साहेबांना असणार आहे 100% हा शब्द आहे. येत्या 23 तारखेला तुम्हाला कळणच.
वळसे पाटलांसारखा तगडा उमेदवार समोर आहे, पण देवदत्त निकम कसा त्यांना लढा देऊ शकतो?
निकम साहेबांचं काम कसं आहे, हे तळागाळातून आहे. हे प्रत्येक कार्यकर्त्यापासून तो ज्येष्ठ नेत्यापर्यंत ते सर्वांना मान सन्मान देतात. त्यांना बाकीच्यांसारखं नुसतं मलिदा गँग नाही तयार करून ठेवलेली.
मलिदा गँग म्हणजे काय?
मलिदा गँग म्हणजे बघा आता तुम्हाला समजन, कळण येते 23 तारखेला.
नाही, पण काय प्रचारातला हा मुद्दा आहे मलिदा गँग, तो काय प्रकार आहे?
मलिदा गँग म्हणजे कसं आहे, आता थोडक्यात आम्ही जर कोणत्या सभेला बिभेला गेलो किंवा काही झालं तर जे कार्यकर्त्यांना जी वागणूक आहे ती तशी नाही. तशी साहेबांच्या सभेला जा, तुम्हाला बघा कसा प्रतिसाद भेटतोय आणि कसं नाही भेटत.
तुम्हाला काय वाटतं, वळसे पाटील विरुद्ध देवदत्त निकम ही कशी लढत होती?
निकम साहेब निवडून येतील.
का लागते?
हं?
का निवडून येते असं वाटतंय तुम्हाला?
त्यांचं काम चांगलं आहे.
वळसे पाटलांचं नाही
होतं, पण आता त्यांनी थांबायला पाहिजे ना कुठंतरी.
थांबायला पाहिजे.
हा, थांबायला पाहिजे.
का थांबायला पाहिजे?
मग आता याची
नाही, तुम्ही सांगा.
अहो, पवार साहेबांना त्यांनी सोडले. अधिक यांचं म्हणजे पर डीपी असू, काही गावची काही समस्या असू, ती समस्या हे पटकन हे करतात म्हणून.
शेवटचे काही तास शिल्लक राहिलेत. सांगितलं जाते वातावरण बदलले, वातावरणात गोंधळ झालाय. काय वाटतं तुम्हाला, कसं वातावरण आहे आंबेगाव विधानसभेचं?
नाही, काही बदल वगैरे काही नाहीये. आणि आज काय माहितीये का, लोकांना माहिती आहे यांनी कमवलेलं जे आहेत ना ते कष्टाने कमवलेलं नाहीये, त्यामुळं लोक त्यांना नकार थेर देत नाहीत. पण मतदानामधून काही बदल होणार नाहीये. अक्षरशः लोक पेटून आहेत. आता आम्ही जो प्रतिसाद बघतो लोकांचा, अक्षरशः लोक उत्स्फूर्तपणे येतात. ज्यावेळेस आम्ही गावात उभं राहिलो ना की 10 लोक लगेच गोळा होतात आणि सांगतात की यावर्षी निकम साहेबच आमदार झाले पाहिजेत. आणि इतकी भावना लोकांची आहे, कारण निकम साहेबांचा प्रत्येक घरामध्ये संपर्क आहे. मागच्या 25 वर्षामध्ये त्याने लोकांशी केलेली कामं लोकांना माहिती आहे. आणि हा जो शेतकरी पुत्र आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलेला तरुण आहे, ज्यावेळेस तो पुढे येतो त्यामुळे लोकांना एक अपेक्षा आहे की निकम साहेब आपल्यासाठी नक्की काहीतरी चांगलं करणार आहेत आणि त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. त्यामुळे बदल वगैरे काय नाही. हे कसं असतं माहिती का, हे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा असतो कुठेतरी. या भागात आलं का त्या भागात म्हणायचं इकडे सगळे लोक बदलले आहेत, इकडे आलं का म्हणायचं तिकडची बदललेले आहेत, असं काही नाहीये.
42 गावात काय परिस्थिती?
42 गावातली परिस्थिती आता रोज आम्ही कालही पण मी 10-12 गावांमध्ये आम्ही जाऊन आलो होतो, किंवा परवा दिवशी पण आम्ही पाबळ वगैरे त्या जिल्हा परिषद गटामध्ये फिरत होतो. इतकी सुंदर परिस्थिती आहे की आता या अगोदर वळसे पाटलांचा कार्यकर्ता म्हणून मी काम केलेलं आहे, पण मला इतका जबरदस्त प्रतिसाद कधीच लोकांचा वळसे पाटलांनाही बघायला मिळाला नव्हता. आणि मी अतिशय आत्मविश्वासपूर्ण एक निवेदन करतो की जो निकाल येणार आहे ना तो आमच्या सगळ्यांसाठी इतका शॉकिंग असणार आहे की जे मताधिक्य निकम साहेबांचं ते आज आम्ही
जे आमच्या कानावर येणार आहे ना ते अगदी आश्चर्यकारक असणार आहे, एवढं मताधिक्य असणार आहे जे लोकांनी कल्पना केली नसेल.
शरद पवार हा जो विचार आहे त्या विचाराची जास्त चर्चा झाली या निवडणुकीत आणि या मतदारसंघात जास्तच आहे. त्यांची सभा झाली, त्या सभेला खूप प्रतिसाद होता, तुम्ही स्टेजवर होतात, तो कसा प्रतिसाद होता आणि या विचाराभोवती महाराष्ट्राचं राजकारण का फिरते?
निश्चित एक करंट आहे. सभेला आम्ही ज्यावेळेस वरती स्टेजवर उभे राहून ज्यावेळेस सभेमध्ये बघत होतो, लोकांचा उत्साह इतका जबरदस्त होता की इतर सभांमध्ये काय करावं लागतं माहिती का, काही ठराविक लोक बसवावे लागतात टाळ्या वाजवण्यासाठी, नियोजन करून समोर बसवावे लागतात. पण आम्ही बघत होतो की समोर बसलेला जो अथांग जनसमुदाय आहे, एकदा का एखादा डायलॉग आला वक्त्याचा किंवा एखाद्या मुद्द्यावरती त्याने भाषण केलं की तो सगळा जवळपास हजारोंचा समुदाय एक साथ एक सुरात प्रतिसाद देत होता. आणि हा जो प्रतिसाद आहे ना, ही आत्मीयता आहे लोकांबद्दलची, लोकांना आत्मीयता आहे आणि त्यामुळे तो प्रतिसाद मिळतोय. त्याचं प्रतिबिंब हे मतदानात आणि निकालात उमटणार आहे.
निकमांचा विजय होईल की दिलीप वळसे पाटलांचा?
आता ते काही मला वाटतंय मी सांगण्याची आवश्यकता काय आहे किंवा मी सांगावं असं काय एखाद्या पंडितांनी सांगायचं अशी काही परिस्थिती लागली. तुम्ही लहान मुलाला जर विचारलं ना इथं काय आहे तरी तो म्हणन फक्त तुतारी आणि फक्त देवदत्त जयवंतराव निकम साहेब.
काय वाटतं, आहे का असं वातावरण?
100% विजय तर निकम साहेबांचा फिक्स आहे, फक्त आता 23 तारखेला गुलाल घ्यायचा बाकी.
आतापर्यंतचा इतिहास आहे, सभा मोठ्या होतात विरोधकांच्या, पण ते निकालात उतरत नाहीत, निकाल दुसराच येतो.
ते पैसे देऊन आहे, आमच्या गावातून सुद्धा पैसे देऊन लोक येतात, बसवतात, टाळ्या वाजवायला लावतात, त्याला काय कोणी बळी पडणार नाही. पण विजय हा 100% निकम साहेबांचा फिक्स आहे. 23 तारखेला गुलाल खेळायला आम्ही तयार आहे.
शिरूर तालुक्यातील काही कार्यकर्ते व आपल्यासोबत आहेत शरद पवारांचे, व त्यांच्याशी संवाद साधू. आज रांजणगावमध्ये सभा झाली, कसा प्रतिसाद होता आणि देवदत्त निकम जे तुमचे उमेदवार आहेत त्यांच्याबाबत अमोल कोल्हेंनी काय सांगितलं?
त्यांनी काय सांगितलं, त्यांनी सांगितलं का निकम साहेबांना निवडून द्या.
आणि प्रतिसाद कसा होता लोकांचा?
चांगला होता प्रतिसाद, म्हणजे बिना पैशाची लोक आलेली. म्हणजे जे आज आज बघा मंचरला सभा आहे, मंचरला सभेसाठी गावातून नियोजन चालले, प्रत्येक गावातून का हे पैसे घ्या, माणसागणित पैसे, रोज रोजाने पैसे द्यायचे, असं नियोजन चाललेलं आहे त्यांचं.
आरोप करताय का तुम्ही?
आरोप नाही, चाललंय हे खरंच आहे ना.
ते कसं सिद्ध करणार?
सिद्ध करायला का आता पाहिलं आता त्याला मग ते व्हिडिओ काढावा लागेल, पण ते टाइम आम्हाला त्यांच्यात आहे ना, मेन म्हणजे आम्ही चालले आमचा प्रचार, त्यांच्यात काय आम्हाला पडायला टाइम नाही. आज तुम्हाला बघा कळेल संध्याकाळी साहेब.
उमेदवार जो आहे तो निवडून येईल अशी तुम्हाला खात्री का वाटते?
मला 100% खात्री का निकम साहेबच आमदार होणार, 23, 25, 30 हजाराच्या पुढे लीडनीच होणार.
आणि बघा, आज आहे ना, आज संध्याकाळी ना साहेबांची सभा आहे.
तुम्ही पैज लावली होती, ती काय पूर्ण नाही केली तुम्ही?
ते पैसे मी पूर्ण करायला काय पुढला आलाच नाही. त्याला कळलं का वळसे पाटील पडणार आहे, त्याच्यामुळे तो आला नाही. माझी आज पण तयारी आहे, मंदिर रांजणगावच्या मंदिरासमोर आहे. त्याच्यात लय दम होता ना, त्यांनी उलट सांगितलं आम्हाला, निकम साहेबांच्या कार्यकर्त्यात काही धमक असेल तो त्यांनी यावा, हे करून द्या, मी खरेदी करून देतो. त्यांनी मला शिव्या दिल्या, मला धमकी देतो मारायची. माझ्याकडे त्याचं रेकॉर्डिंग आहे. मी तुम्हाला हे नाही, आता वेगळं बोलून तुम्हाला मी म्हणजे तुम्हाला बाईट द्यायला तयार आहे. सगळं त्याचे व्हिडिओ सगळं दाखवायचे. त्यांनी मला मंचरच्या चौकात तिथं एकत्र एकटा बघून मला धमकी दिली, तुला बघतो, तुला मारून टाकतो. म्हणजे हे वळसे पाटलांचे कार्यकर्ते, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, 100% ते पडणार आहेत. त्याच्यामुळे ते पैज पैज म्हणून नव्हतो आलो मी. त्यांनी आव्हान केलं होतं तर मी ते स्वीकारलं होतं. मी त्याला नाव करून द्यायला तयार होतो, पण तो परत आलेला नाही.
वळसे पाटील आहेत तुम्ही, वळसे पाटील आणि वळसे पाटलांच्या विरोधातले उमेदवार देवदत्त निकम, त्यांचा तुम्ही प्रचार करताय, असं का दिसतंय चित्र?
आम्ही निष्ठा पवार साहेबांच्या मागे कार्यकर्ते. आमदार काशीनाथ वळसे पाटील यांचा नातू आहे मी. मला अभिमान आहे की माझे आजोबा हे पवार साहेबांचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत, खंबीर समर्थक आहेत. आजोबांनी सांगितलं आपल्याला खोडाला धरायचं, फांद्याला लोंबकळायचं नाही.
आता काय वातावरण आहे मतदारसंघात?
मतदारसंघातही वातावरण चांगलं आहे, निरगुडसर गावामध्ये सुद्धा वातावरण चांगलं आहे.
काय वाटतं तुम्हाला?
निरगुडसर गावामध्ये साधारणपणे 50% मतदान निकम साहेबांना होईल.
एवढी खात्री का वाटते?
100% वारं फिरलंय.
का फिरले?
बऱ्याच गोष्टी आहेत गावामध्ये. यांनी थापलिंगच्या काहीतरी सांगत होते मंदिराबद्दल. आमच्या गावातलं मंदिर 12 वर्ष झाले चाललंय. मंदिराची जमीन कोणाकडे ते चेक करा. दुसऱ्यांवरती टीका करताय, आपल्याकडे दुसऱ्याकडे एक बोट करताना आपल्याकडे चार बोट असतात ना, हे पाहत नाही कोणी. गाव सगळ्यांना कंटाळ या गोष्टीला, फक्त समोर येत नाहीत लोक. 50% मतदान हे निरगुडसर गावामधून 100% होणार म्हणजे होणार.
काय?
मला या कारखान्यात सगळं उलट पलट खोटेच करतात.
त्याचा निवडणूक काय परिणाम?
माणूस बघून होणार ना, आणि त्यांच्यामुळेच ते वळसे पाटील पडणार आहे आज. कारखान्याचे मी सांगतो, नाव घेऊन सांगतो, ते दोघ जण आणि दोन पुतणे यांच्यामुळेच आज वळसे पाटील पडणार म्हणजे पडणार. आज आहे ना, आज बघा साहेब रडणार आहे. मी तुम्हाला आज आहे ना, आता वाजलेत किती, एकच मिनिट, 12:30, 1 वाजले.
12:30.
संध्याकाळी ते 4 वाजता भाषणाला उठणार. फार मी त्यांचं सांगू, 4ला 4, 4:30, 5ला, म्हणजे 5 संपायच्या आधी ते भाषणाला उठणार आणि लाचच्या क्षणी रडणार, रडून मत मागायची वेळ आली. ज्या माणसाने 35 वर्षात एवढं केलं असं लोकांना सांगतात.
वळसे पाटलांना नाराजी दिसत नाही लोकांची.
अहो, लय नाराजी आहे वळसे पाटलांवर आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर पहिली आहे आणि मग वळसे पाटील. आज फक्त लोक पवार साहेबांकडे बघून सगळे निकम साहेबांना मतदान करणार आणि साहेब आहे ना 25 ते 30 हजारांनी निवडून येणार, येणार म्हणजे येणारच.
100%.
काय वाटतं तुम्हाला, आंबेगावची लढत दिलीप वळसे पाटील विरुद्ध देवदत्त निकम होते, मग कोणाचा विजय होईल?
देवदत्त साहेबांचा 100% विजय होईल.
का वाटतंय असं तुम्हाला विजय होईल?
अहो, त्यांची कामं कमी असतील देवदत्त साहेबांची, पण कार्यकर्ता सच्चे आहे.
कार्यकर्ता सच्चा आहे.
हा.
वळसे पाटलांची कामं आहेत ना?
वळसे पाटील फक्त तोंड बघून कामं करतात. तुमचं काम करायचं ना, आमच्या 10 जणांचा कागद ते दिलेलं आहे ना, ते असं खाली सोडून द्यायचं. हा, हे आम्ही स्वतः बघितलेले, आम्ही शिनगरवाडीचे. आमच्यासारखा पोल 35 वर्षात कोणताच झाला नाही. 98, 97, 95च्या टक्केच्या आत आमची शिनगरवाडीने मतदान केलंच नाही त्यांना.
आता काय होईल?
आता होईल 20%, 22% याच्यामुळे होत नाही त्यांना.
बाकीचं कोणाला होईल?
आपल्या निकम साहेबाला आहे ना 70 ते 75 टक्केच्या पुढेच.
एवढं होईल?
हो.
आहे का असे वातावरण शिरूर तालुक्यातलं?
आमचं गाव चांडो, आमच्या गावातून निकम साहेबांना हे 80% मतदान होणार आहे.
कसं शक्य एवढं?
शक्य आहे.
मग काय कारण आहे त्याचे?
निकम साहेबांच्या जे कारखान्यावर काम करण्याची पद्धत, मार्केट कमिटीवर पद्धत फार वेगळी, त्याच्यामुळं चांडो गावातून हे निकम साहेबांना 80% मतदान हे परफेक्ट होणार.
काय वाटतं तुम्हाला, एवढी खात्री देतात, शक्य आहे का?
100% शक्य होणारच आहे, कारण आमचं चांडोगाव हे 42 गावामध्ये मोडतंय. तर त्यांनी विकास केला तर हा सर्वसामान्य जनतेचा केलेला नाही, त्यांनी केलाय तो त्यांच्या पाठीमागे जी मलिदा गँग वगैरे त्यांचा विकास केलेला आहे. आणि
मलिदा गँग काय प्रकारे?
मलिदा गँग म्हणजे त्यांचे कॉन्ट्रॅक्टर कारखान्यावरती असते, कुठं काय कुठं काय, त्यांचे म्हणजे जे आहेत ना लाभार्थी सर्व त्यांचा विकास केलेला आहे सर्वसामान्य शेतकरी.
कसं वातावरण आहे रांजणगाव गणपतीमध्ये? कसं वातावरण?
वातावरण एकंदरीत निकम साहेबांचं वातावरण आहे, ठासून नाही पण घासून येणार आहे.
घासून नाही का?
हा, ठासून नाही, घासून घासून.
का बरं असं वातावरण? का असं वातावरण?
वातावरण म्हणजे निकम साहेबांना एकदम शेतकऱ्यांचा, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा एक प्रत्येकाच्या घरी येऊन गाठी भेटी घेतात, शेतकऱ्याच्या घरात जातात, शेतात जातात,
शेतकऱ्यांशी चांगला संपर्क आहे.
शेतकऱ्याशी एक नंबर संपर्क आहे.
शरद पवारांना वळसे पाटलांनी सोडले आणि त्यानंतर शरद पवार त्यांना गद्दार म्हटले.
ज्यांनी बापाला सोडले ती आपल्याला काय धरणार आहे, जनतेला काय धरणार आहे? हा, बरोबर आहे नाही? ज्यांनी बापाला म्हातारपणाच सोडले ते आपल्याला काय धरणार आहेत? आणि यांनी ना, मी म्हणतोय ना, या चोरांनी ना 30 वर्ष खाल्ले, काय 30-35 वर्ष खाल्ले, मी म्हणतोय गरीबाच्या लेकराला 5 वर्ष खावलं ना, काय नाही करतो यांनी, बरोबर आहे नाही? खरं आहे खोटं आहे? या चोरांना देण्यापेक्षा अहो ही आहेत ना, अहो यांनी किती किती हे केलं माहिती आहे तुम्हाला? निकम साहेबांचा फॉर्म बाद करायचं, निकम साहेबांना स्टेजवर ढकलायचं, हा, आणि लोकांना दमदाटी करायची. अहो हे चोर आहे, चोर, काय बरोबर आहे नाही? आणि दुसरं
आक्रमक झाले ते, काय असं वातावरण आहे का?
वातावरण मग एक नंबरचे आमच्या इकडं.
वातावरण आहेच ना.
भरपूर आहे. कोणाची हवा दिसते?
निकम साहेबांची हवा 1000% निकम साहेब निवडून येणार म्हणजे येणार. शेतकरी पुत्र येते आणि ते गद्दारी करीत नाही. गद्दारी ज्यांनी गद्दारी केली त्याला धडा शिकवणं आपली जनता सगळी.
शेवटच्या शेवटच्या टप्प्यात मतदार टिकवणं खूप अवघड असतं, तर ती यंत्रणा निकमांच्या कार्यकर्त्यांकडे आहे का?
आहे, मनाने ठासून येते ती लोक.
आम्हाला पैसे नको आहेत. आम्ही स्वाभिमानी पक्षाची माणसं आहेत. आपण सगळे स्वाभिमानी
शेवटपर्यंत देणार आहे.
निकम साहेबांनी एका आठवड्यात तीन वेळा आमची डीपी दिली, तीन वेळा डीपी जळाली, तीन वेळा डीपी दिली. हे चोर येत नाहीत कुणी.
आपण रांजणगाव गणपती या ठिकाणी होतो. रांजणगाव गणपतीमध्ये सभा पार पडली. देवदत्त निकम यांच्या प्रचारासाठी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आले होते आणि त्या प्रचार सभेनंतरचं वातावरण काय आहे याचा आपण मागोवा घेतोय. रांजणगाव गणपतीमध्ये सभा पार पडली, पण कसं वातावरण होतं?
या ठिकाणी वातावरण 100% पवार साहेबांच्या विचाराचं आहे आणि देवदत्त निकम हे 100% या ठिकाणी आजच विजयी झाले असे आहे असं या ठिकाणी निश्चित आहे. कारण लोक हे फक्त पवार साहेबांवर विश्वास ठेवतात आणि याही पाठीमाग या शिरूर तालुक्याने पवार साहेबांना भक्कम अशी साथ दिलेली आहे. या ठिकाणी एक थोडासा इतिहास सांगतो की जून 1980 मध्ये ज्यावेळेस पवार साहेबांच्या समाजवादी काँग्रेस पक्षाचे 54 आमदार आले होते आणि काँग्रेसचे 187 आमदार मिळून त्यांचं स्पष्ट बहुमत या ठिकाणी मिळालं होतं त्यांना. आणि पवार साहेब परदेश दौऱ्यावर गेले असताना या ठिकाणी त्या 50 आमदारांना वाटलं की आपण सत्तेमध्ये सहभागी आहो. जसं आता अजितदादांनाही वाटलं की आपण सत्तेमध्ये सहभागी आहो, त्यावेळेस पण तसंच वाटलं होतं. त्यावेळेसचे जे 50 आमदार गेलेत, पवार साहेबांनी आजपर्यंत त्या कोणाच्याच अंगावरती गुलाल टाकून दिलेला आहे आणि आजची परिस्थिती ही सेम तशीच आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला आवर्जून सांगतो की गुलाल हा 100% निकम साहेबांवर असणार आहे आणि इथली जनता ही शुद्ध जात नाही, ही गद्दारीला 100% गाडणार.
प्रचारात तुम्ही कोणत्या मुद्द्यांवर प्रचार केला?
प्रचारात हा हे म्हणतात का विकास कामं, विकास कामं, कुठल्याही प्रकारची विकास कामं झालेली नाही. आम्ही 20-20 वेळा या ठिकाणी रस्त्यांच्या कामासाठी पत्रव्यवहार केला आहे. या ठिकाणी त्या रस्त्यांची कामं झाली नाही. कागदोपत्री हे फक्त म्हणतात होणार होणार. आणि आमची जनता ही सर्व शेतकरी जनता आहे आणि शेतकरी जनता ही देवदत्त निकम साहेबांच्या
त्याच्या भोवती राजकारण फिरवलं जात आहे. प्रचाराचा मुद्दा तोच आहे, त्याच्यावर काय वाटतं तुम्हाला?
बोगदा हा एक टिंगलीचा विषय झालेला आहे. बोगदा हा विषय या ठिकाणी शेतकरी सध्या तरी काय डोक्यात घेत नाही, कारण बोगदा हा होईल किंवा नाही होईल तो वरच्या पातळीवरचा प्रश्न आहे. पण सध्या फक्त ही निवडणूक ही शेतकरी पुत्र आणि शेतकरीच ही या ठिकाणी हातात घेतलेली आहे.
आपण रांजणगाव गणपतीमध्ये होतो आणि येथील नागरिकांशी संवाद साधला. येथील अमोल कोल्हे यांच्या सभेनंतरचं वातावरण काय आहे हे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. देवदत्त निकम यांच्यावर त्यांचे कार्यकर्ते खात्री दाखवत आहेत. मात्र 20ला मतदान व्हायचंय, 23ला निकाल यायचा आहे, अजून 2 दिवस बाकी आहे. 2 दिवसात काय बदल होऊ शकतो का? त्याच्यानंतर आमदार ठरणार आहे. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा vastav Marathi.
Like करा आणि आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.